मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रामध्ये विधानसभेचा निकाल अखेर लागला आणि आता मात्र मंत्रिपदासाठी सगळेच आमदार लॉबिंग करत असतानाच काही मंत्र्यांची अखेर हकालपट्टी झाली. मित्रांनो, कोणकोणते आहेत नेते ज्यांना भाजपच्या सांगण्यावरूनच झाले हकालपट्टी, नेमक्या नेत्यांची यादी. मित्रांनो, शिंदे गटात उडाली आहे मोठी खळबळ, या नेत्यांना मिळणार नाही मंत्रिपद. जाणून घेऊया महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रामध्ये आता विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि यानंतर अब्दुल सत्तार जे ज्यांची केलेली कारकीर्द खूप वादग्रस्त ठरली, त्यांच्यावरती वेगवेगळे आरोप केले गेले आणि आता अब्दुल सत्तार यांना आम-, मंत्रिपद नका देऊ अशी मागणी सर्व स्तरावर होत असल्याने त्यांची मंत्रिपदावरती हकालपट्टी होणार आता हे निश्चित झालंय. त्यामुळे हा अब्दुल सत्तारांसाठी मोठा धक्का मानला जात आहे. त्यानंतर संजय राठोड हे दिग्रसचे आमदार आहेत शिंदेगटाचे, हे देखील वादग्रस्त राहिले आहेत. त्यामुळे यांना पुन्हा मंत्रिपदावर बसवायचं का हा मोठा सगळ्या पेच प्रसंग शिंदे सेनेच्या समोर उभा राहिला असतानाच आता काही आमदारांनी मागणी केली आहे की स्वच्छ प्रतिमेच्या चेहऱ्यांना आपण तिथे संधी द्या. त्यामुळे यांचंही नाव सध्या मागे पडलंय. त्यानंतर पुढचं नाव आहे ते म्हणजे तानाजी सावंत. धाराशिवचे पालकमंत्री असणारे तानाजी सावंत यांना देखील आता खूप अजित पवार असतील किंवा इतर मंत्रिपद असतील यांनी पुन्हा मंत्रिमंडळात स्थान देण्याची मागणी केल्याची बातमी समजते. त्यामुळे वादग्रस्त चेहरा आपल्या मंत्रिमंडळात नको अशी भाजपची भूमिका असल्याचं सध्या समजतंय. यामुळे यांचाही मोठा पत्ता कट या मंत्रिमंडळात होणार असल्याचं समजतंय. त्यामुळे नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार असल्याची बातमी सध्या समोर येते. यामुळेच शिंदेगटात आता खळबळ उडाल्याचं चित्र दिसतंय. आता नवीन मंत्रिमंडळामध्ये संजय शिरसाट, भरत गोगावले, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील, दीपक केसरकर यांची नावे तसेच प्रताप सरनाईक, विजय शिवतारे यांची नावं असण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. मित्रांनो, यावरून आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणात अशा प्रकारचा गेम भारतीय जनता पार्टी करू शकते, त्यामुळे आगामी काळात भाजपपासून शिंदेगट दूर होईल का? आपल्याला काय वाटतंय, प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.